नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेदांत टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इंग्रजी चाळीस याच्यातील जे PERSONAL LETTER आहे ते कशा पद्धतीने टाईप करायचं, फॉर्मॅटिंग कशी करायची, त्याच्यासाठी वेळ किती आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याला आपल्याला पैकीच्या पैकी कसे गुण मिळवायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हे पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला वेदांत टेक्नॉलॉजी हे ॲप आहे, याचा जी व्हॅलिडिटी आहे ती सहा महिने आहे आणि याची प्राईस आहे ती फक्त वीस रुपये आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंगला ॲडमिशन घेतलं आहे तर त्या पहिल्या दिवसापासून त्या ॲपचा वापर करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन चॅप्टर वाईज दिलेले आहेत आणि आत्तापर्यंत ज्या परीक्षा दिल्या आहेत ते प्रॅक्टिस क्वेश्चन आहेत, टेस्ट क्वेश्चन आहेत आणि पी डी एफ आहेत आणि लेटर स्टेटमेंटचे पूर्ण व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतील. तर आपण याची फॉर्मॅटिंग कशी करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या ठिकाणी business letter sorry personal letter, तर पर्सनल लेटरसाठी आपल्याला एकूण वेळ जो आहे तो तीस मिनिटाचा आहे. त्यानंतर याच्यासाठी जे गुण दिलेले आहेत ते पंधरा गुण आहेत. तर ते पंधरा गुण कसे डिवाइड झाले तर त्याच्यामध्ये जे आपल्याला टाईप केल्यानंतर प्रेझेंटेशन आहे तर त्या प्रेझेंटेशनसाठी आपल्याला काय आहे तर सात पॉईंट पाच गुण आहेत आणि जे टायपिंग करणं आहे त्याच्यासाठी आपल्याला सात पॉईंट पाच गुण आहेत. तर आपण कशा कशा पद्धतीने टाईप करायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना आपण पाहू आणि टाईप पण करून घेऊ. सुरुवातीला आपण त्याचे जे इमेजच्या माध्यमातून फॉर्मॅटिंग कशा पद्धतीने आहे ते पाहून घेऊ. ते पूर्ण फॉर्मॅटिंग पाहिल्यानंतर आपण मेन क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने परीक्षेमध्ये आला आलेला आहे ते आपण पाहून टाईप करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे दोन PERSONAL LETTER आहेत आपल्याला दोन्ही लेटर एकच आहेत, पण त्याच्यामध्ये जे सूचना येणार आहेत तर ते कशा पद्धतीने बदल आहे ते फक्त आपण पाहणार आहोत. या ठिकाणी परीक्षामध्ये मेन हेडिंग दिलेलं आहे तर तीन पॉईंट पाचला ड्रॅग केलेला आहे. त्यानंतर पहिली लाईन जी दिलेली आहे त्याला फक्त बोल्ड केलेला आहे, फॉन्ट साईज कुठल्याही प्रकारची चेंज केलेली नाही, फॉन्टची साईज किंवा फॉन्ट चेंज केला नाही. त्यानंतर इथं एक एंटर देऊन डेट घेतलेली आहे. इथं ॲड्रेस दिलेला आहे. तर ॲड्रेसचे जे दोन स्टाईल आहेत, एक ही जी दिलेली आहे ती ब्लॉक स्टाईल आहे. ब्लॉक स्टाईल म्हटल्यानंतर मार्जिनला चिटकून आपल्याला पूर्ण ॲड्रेस टाईप करून घ्यायचा आहे. इंडियन स्टाईल दिलेली असेल तर पहिले जे दोन लाईन दिलेल्या आहेत तर पहिल्याला एक टॅब द्यायचा आहे, दुसऱ्याला दोन टॅब द्यायचे आहेत आणि तिसऱ्याला तीन टॅब देऊन आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो सब्जेक्ट आणि रेफरन्स आहे त्याच्यात जर पॅराग्राफला आपल्याला ब्लॉक स्टाईल दिलेली असेल तर सब्जेक्ट आणि रेफरन्सला एकही टॅब द्यायचा नाही आणि पॅराग्राफला पण द्यायचं नाही. जर पॅराग्राफची इंडियन स्टाईल दिलेली असेल तर या ठिकाणी आपल्याला कीबोर्डवर दिले टॅब दिलेला आहे त्या ठिकाणी एक टॅब द्यायचा आहे आणि पॅराग्राफ घ्यायचा आहे. त्यानंतर सब्जेक्ट आणि रेफरन्स याच्यासाठी पण आपल्याला काय करायचं आहे, एक एक टॅब द्यायचा आहे.
हे झाल्यानंतर जे पर्सनल डिटेल्स आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही, दोन्ही ठिकाणी एकच दिलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बोल्ड, सेंटर आणि अंडरलाईन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला नाव आहे, address, mobile number, email I D, date of birth हे जे शब्द आहेत आपल्या ह्या शब्दापासून आपल्याला पुढे काय करायचे, तीन टॅब द्यायचे आहेत आणि डॉट घ्यायचे आहेत. पहिल्याला आपल्याला नेम पासून तीन टॅब घ्यायचे आहेत आणि बाकी जे डॉट घेतलेले आहेत ते ऍडजस्टमेंट नुसार आपल्याला एका खाली एक घ्यायचे आहेत. डॉटच्या नंतर एक टॅब द्यायचा आहे, बाकी फॉर्मॅटिंग आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर याच्यामध्ये या पर्सनल डिटेल्ससाठी कुठल्याही प्रकारची सूचना आहे ते दोन्हीसाठी एकच आहे. त्यानंतर खाली टेबल दिलेला आहे, तर टेबल पण आपल्याला त्याच्यासाठी वेगळी कुठली सूचना दिलेली नाही. तर टेबल आपल्याला इन्सर्ट मधून किती कॉलम आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच कॉलम आहेत आणि चार रो आहेत. तर ते आपल्याला इन्सर्ट मधून आपल्याला इन्सर्ट करून घ्यायचे आहेत आणि टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली एक ब्लँक लाईन घ्यायची आहे, त्याच्यात जे पॅराग्राफ दिलेला आहे, पॅराग्राफची जर ब्लॉक स्टाईल दिली असेल तर मार्जिनला चिटकून टाईप करून घ्यायचं आहे. जर इंडियन स्टाईल दिली असेल तर एक टॅब घ्यायचा आहे आणि पॅराग्राफ आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर कुठल्या साईडला आपल्याला your faithfully जे दिलेलं आहे ते कुठल्या साईडला क्लोज करायचं आहे. जर आपल्याला लेफ्ट हँड साईडला जर दिलेलं असेल तर आवश्यक आहे तेवढं आपल्याला एंटर प्रेस करायचे, मार्जिनला चिटकून घ्यायचं आहे. आणि राईट हँड साईडला जर सांगितलेलं असेल तर तीन पॉईंट पाचला ड्रॅग करायचं आहे आणि आपल्याला ते फॉर्मॅटिंग आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये परीक्षेमध्ये क्वेश्चन कशा पद्धतीने येणार आहेत ते आपण आता पाहणार आहोत पुढं. या ठिकाणी आपल्याला परीक्षेमध्ये या पद्धतीने क्वेश्चन दिलेला आहे आणि इकडं डाव्या साईडला आपल्याला क्वेश्चन पेपर दिलेला आहे आणि उजव्या साईडला आपल्याला पूर्ण ब्लँक दिलेला आहे. तर ब्लँक ह्याच्यामध्ये आपल्याला इकडे जे दिलेलं आहे तेच आपल्याला टाईप करून घ्यायचे आहे. टाईप करण्याच्या अगोदर ज्या सूचना दिलेल्या आहेत सूचना पण पाहून घ्यायच्या आहेत. टाईप करताना कुठून कुठपर्यंत करायचं आहे ते पण आपल्याला पाहून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पहिली लाईन आपल्या सूचना अगोदर पाहून घेऊ आणि नंतर टाईप करून घेऊ. या ठिकाणी पहिली सूचना दिलेली आहे, heading of the company should be right hand side, name block capital. म्हणजे पहिली लाईन आपल्याला काय करायचं आहे ती कॅपिटलमध्ये घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुसरी सूचना दिलेली आहे की ॲड्रेसची स्टाईल कुठली आहे, तर ॲड्रेसची स्टाईल ब्लॉक दिलेली आहे, पॅराग्राफची स्टाईल दिलेली आहे ती ब्लॉक स्टाईल दिलेली आहे आणि कुठल्या साईडला क्लोज करायचं आहे तर राईट हँड साईडला दिलेलं आहे. तर आपल्याला पहिली लाईन कुठून कुठपर्यंत टाईप करायची आहे ते पण पाहणार आहोत. या ठिकाणी इकडे जे ब्लँक पूर्ण दिलेलं आहे तर पहिली लाईन आपल्याला टाईप करण्यासाठी कुठून कुठपर्यंत घ्यायची आहे, तर पहिली लाईन आपल्याला काय करायची इथून इथपर्यंत, दुसरी लाईन दिलेली आहे इथून इथपर्यंत आणि तिसरी लाईन जी दिलेली आहे इथून इथपर्यंत. अशा तीन लाईन मध्ये आपल्याला काय करायचं आहे या बाजूला आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. टाईप करत असताना पहिली लाईन आपल्याला जी घ्यायची आहे ते कॅपिटल मध्ये घ्यायचे आहे. या ठिकाणी या पद्धतीनं पहिल्या लाईनला पहिली लाईन घेतली आहे, दुसऱ्या लाईनला त्याचा जो पत्ता आहे तिसऱ्या लाईनला पत्ता घेतलेला आहे. त्यानंतर एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे आणि डेट टाईप करून घ्यायची आहे. तर जी डेट दिलेली आहे ते आपल्याला इथून इथपर्यंत डेट घ्यायची आहे.
त्याखाली एक एंटर प्रेस करायचं आहे आणि डेट घ्यायची आहे. डेट झाल्यानंतर आपल्याला एक एंटर प्रेस करून खाली जो टू शब्द दिलेला आहे त्याच्यातला फक्त टू शब्द टाईप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातला जो ॲड्रेस आहे ते आपल्याला पत्राच्या शेवटला टाईप करून घ्यायचा आहे. टू झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सब्जेक्ट आणि रेफरन्स दिलेला आहे. तर हा जो सब्जेक्ट दिलेला आहे सब्जेक्ट पहिल्यांदा टाईप करून घ्यायचा आहे, त्यानंतर एक एंटर प्रेस करायचा आहे आणि रेफरन्स टाईप करून घ्यायचा आहे. या ठिकाणी सब्जेक्ट आणि रेफरन्स झाल्यानंतर एक एंटर प्रेस करायचा आहे आणि खाली एक एंटर प्रेस करून काय करायचं आहे, रिस्पेक्टेड सर आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. रिस्पेक्टेड सर मध्ये जो पॅराग्राफ झालेला आहे सुरू, तो पॅराग्राफ इथं सुरू झालेला आहे आणि पॅराग्राफ इथं संपलेला आहे. तर पूर्ण पॅराग्राफ पण आपण त्याच्यामध्ये टाईप करून घेतलेला आहे. पॅराग्राफ झाल्यानंतर एक एंटर घ्यायचा आहे आणि पर्सनल डिटेल्स जे दिलेलं आहे ते आपल्याला पर्सनल डिटेल्स टाईप करून घ्यायचं आहे. मार्जिनला चिटकूनच सगळं टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्यानंतर एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली जे दिलेलं आहे नेम दिलेला आहे, त्यानंतर ॲड्रेस दिलेला आहे, त्यानंतर आपल्याला जो पत्ता दिलेला आहे तो मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि क्वालिफिकेशन आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक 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 एंटर देऊन आपल्याला काय करायचं, personal details, name, address, mobile number हे एक एक एंटर घेऊन आपल्याला एका खाली एक टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या क्वालिफिकेशनच्या खाली जो दिलेला आहे तो आपल्याला टेबल इन्सर्ट करायचा आहे. टेबल इन्सर्ट करण्यासाठी काय करायचं, आपल्याला होम टॅबमध्ये जायचं आहे. त्यानंतर टॅबवर क्लिक करून घ्यायचं आहे. टेबलवर टेबलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये किती कॉलम आहेत आणि किती रो आहेत तर आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच, इथं पाच कॉलम दिले आहेत आणि टेबल रो किती आहे तर चार आहेत. तर आपल्याला फक्त इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, तर खाली टेबल येणार आहे. इथं तर आपण इथं टेबल घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी टाईप करून इन्सर्ट करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये जे मॅटर दिलेला आहे तर तो मॅटर आपल्याला पूर्ण टाईप करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पहिल्या कॉलममध्ये सिरियल नंबर दिलेला आहे, दुसऱ्या नंबरमध्ये दिलेला आहे exam pass, passing year, board आणि प्रेझेंट पर्सेंटेज किती दिलेला आहे. तर आपण टाईप करत असताना याचे ऍडजस्टमेंट पण आपण करू शकतो. सिरियलचा कॉलम आपल्याला थोडा छोटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक्झामचा पण थोडं छोटा करून घेतलं तर चालेल. पुन्हा नंतर पासिंग इयर आणि बोर्ड ह्याचे ऍडजस्टमेंट करून आपल्याला एका लाईनमध्ये घ्यायचं किंवा एका खाली एक राहिलं तर आपल्याला काही अडचण नाही. याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण टाईप करून घेतल्यानंतर याच्या खाली काय करायचं आहे, जो पॅराग्राफ दिलेला आहे तो पॅराग्राफ आपल्याला जिथं सुरू झाला आणि जिथं संपलेला आहे तिथून तो टाईप करून घ्यायचा आहे पूर्ण पॅराग्राफ. या ठिकाणी आपल्याला खाली क्लिक करून पॅराग्राफ आपल्याला घ्यायचा आहे.
पॅराग्राफ टाईप करून घेतल्यानंतर खाली जो your faithfully दिलेला आहे तो एक एंटर प्रेस करायचा आहे आणि your faithfully आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ई एन सी एल त्याच्या खाली एक एंटर प्रेस करायचा आहे आणि E N C L type करून घ्यायचा आहे. आपण हे पूर्ण घेत असताना टाईप करत असताना पूर्ण मार्जिनला चिटकून इंग्लिश बिझनेस लेटर असेल, PERSONAL LETTER असेल, टाईप करत असताना आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण मार्जिनला चिटकूनच आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. पूर्ण टाईप करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जर काही चुका असतील तर आपल्याला दुरुस्त करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, फॉर्मॅटिंग करून घ्यायचे आहे. फॉर्मॅटिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते आपण फॉर्मॅटिंग पाहून घेऊ. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला आपल्याला एंटर दिलेले आहेत, तर एंटर कुठं कुठं किती एंटर घ्यायचे आहे ते आपण पाहून घेऊ. सेगाव झाल्यानंतर आपल्याला एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर डेट झाल्यानंतर आपल्याला एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. टू झाल्यानंतर आपल्याला एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर सब्जेक्ट आणि रेफरन्स झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. रेफरन्स झाल्यानंतर आपण काय केलं आहे, एक एंटर करून घेतलेला आहे. त्यानंतर रिस्पेक्टेड सर झालेला आहे. रिस्पेक्टेड सर झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. रिस्पेक्टेड सरच्या खाली जो पॅरा दिलेला आहे तो पॅरा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेझेंटेशन डिटेल्स जे दिलेलं आहे, पर्सनल डिटेल्स, त्याच्यानंतर आपल्याला एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. क्वालिफिकेशन झाल्यानंतर एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. क्वालिफिकेशनच्या नंतर एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण टेबल झाल्यानंतर आपण जो पॅराग्राफ दिलेला आहे तिथे एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे. Thank you झाल्यानंतर आपल्याला इथे एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर your faithfully झाल्यानंतर आपल्याला दोन एंटर प्रेस करून घ्यायचे आहे आणि खाली ई एन सी एलच्या अगोदर एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जेवढे आवश्यक एंटर आहेत तेवढे आपण आवश्यक एंटर आहेत आपण एंटर प्रेस करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला फॉर्मॅटिंग करून घ्यायचं आहे. फॉर्मॅटिंग करत असताना आपल्याला काय करायचं आहे, जी पहिली मेन हेडिंग दिलेली आहे मेन हेडिंग पासून आपल्याला काय करायचं आहे, डेट पर्यंत पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वर जे डॉट दिलेला आहे पहिला तो फर्स्ट लाईन इंडेंट दिलेला आहे. त्यानंतर दोन नंबरचा डॉट दिलेला आहे, हँगिंग इंडेंट दिलेला आहे आणि तीन नंबरचा दिलेला आहे फर्स्ट लेफ्ट इंडेंट. तर लेफ्ट इंडेंट आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट क्लिक करून आपल्याला तीन पॉईंट पाच ला ड्रॅग करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तीन पॉईंट पाच ला ड्रॅग करून घ्यायचं आहे आणि पहिली जी लाईन आहे तर पहिल्या लाईनला फक्त आपल्याला काय करायचं आहे, बोल्ड करून घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. तर होम टॅब मध्ये आपल्याला फॉन्ट ग्रुपमध्ये बोल्ड ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर सब्जेक्ट शब्द जो दिलेला आहे तर सब्जेक्ट शब्द आपल्याला बोल्ड करायचा आणि त्याच्या पुढे जो सब्जेक्ट दिलेला आहे तर त्याला काय करायचं आपल्याला अंडरलाईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सब्जेक्ट शब्द रेफरन्स शब्द आहे तर रेफरन्स शब्दाला पण काय करायचं आपल्याला बोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे जो रेफरन्स दिलेला आहे तर त्या रेफरन्सला आपल्याला काय करायचं आहे, अंडरलाईन करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला माऊसच्या साहाय्याने पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्याला अंडरलाईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर रेफरन्स शब्द जो आहे त्याला बोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे जो रेफरन्स दिलेला आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे, अंडरलाईन करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला पॅराग्राफची स्टाईल कुठली, आतापर्यंत आपण याच्यामध्ये कुठलीही सूचना न पाहता आपण फॉर्मॅटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर जो दिलेला आहे पॅराग्राफचे ब्लॉक स्टाईल दिलेला आहे, तर पॅराग्राफचे ब्लॉक स्टाईल असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पॅराग्राफ पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्याला जस्टिफाय अलाइनमेंट करून घ्यायचे आहे. माऊसच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि होम टॅबमध्ये पॅराग्राफ ग्रुपमध्ये काय करायचं आपल्याला जस्टिफाय अलाइनमेंट आहे तर जस्टिफाय अलाइनमेंटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पर्सनल डिटेल्स जो शब्द दिलेला आहे तर पर्सनल डिटेल्स आपल्याला माऊसच्या साहाय्याने पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी होम टॅबमध्ये आपल्याला दिलेला आहे बोल्ड शब्द दिलेला आहे, बोल्डवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अंडरलाईनवर क्लिक करायचं आहे आणि पॅराग्राफ ग्रुपमध्ये आपल्याला काय केलेलं आहे, सेंटर अलाइनमेंट आहे तर सेंटर अलाइनमेंट आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे नेम, ॲड्रेस, मोबाईल नंबर हे शब्द आपल्याला सिलेक्ट करून काय करायचे आहेत, सुरुवातीला आपल्याला बोल्ड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला इथून क्लिक करून बोल्ड करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस शब्द सिलेक्ट करायचा आहे, ॲड्रेस शब्दाला पण आपल्याला काय करायचं आहे, बोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर पण आपल्याला काय करायचा आहे, बोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्या खाली जो शब्द दिलेला आहे तो ईमेल I D पण शब्द दिलेला आहे, तो पण आपल्याला बोल्ड करून घ्यायचा आहे. ईमेल झाल्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ आहे, क्वालिफिकेशन आहे, ते शब्द आपल्याला काय करायचे तर पूर्ण बोल्ड करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये घेताना डॉट नाही घेतले तरी आपल्याला चालतील, फक्त मेन मेन शब्द आपल्याला बोल्ड करून घ्यायचे आहेत. क्वालिफिकेशन पण बोल्ड करून घ्यायचे आहे. हे आपण बोल्ड केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी टॅब आहे, हा जो माऊसचा कर्सर आहे तर डॉटला चिटकून आपल्याला कर्सर घ्यायचा आहे आणि तीन टॅब द्यायचे आहेत. पहिल्याला तीन टॅब दिल्यानंतर त्या नावापाशी एक आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, कर्सर घ्यायचा आहे आणि एक टॅब घ्यायचा आहे. हे आपण पहिला फक्त नेमच्या लाईनला काय करायचं आहे, पहिल्यांदा तीन टॅब घ्यायचे आहेत, नंतर एक घ्यायचे आहे आणि बाकीचे डॉट जे आहेत आपल्याला फक्त डॉट एका खाली घ्यायचे आहेत. म्हणजे कुठं आपल्याला तीन टॅब बसेल, कुठं दोन बसेल, कुठं एक बसेल, ते आपल्याला ऍडजस्टमेंटनुसार आपल्याला करून घ्यायचं आहे. ऍड्रेसचे डॉट आपल्याला फक्त एका खाली एक घ्यायचे आहे. त्यानंतर ऍड पोस्ट आपल्याला याच्या पुढे घ्यायचा आहे, जो ऍड्रेस दिलेला आहे ते आपण ऍडच्या खाली घ्यायचा आहे. मोबाईलच्या नंतरचा जे डॉट आहे ते आपल्याला एका खाली एक पूर्ण करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथं टॅब आपल्याला मापण्याची आवश्यकता नाही, मोजण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर घेत असताना आपल्याला पूर्ण डॉट एका खाली एक आले पाहिजेत. जर आपण कर्सर व्यवस्थित घेतला तर ते डॉट आपल्याला एका खाली एक येतील.
हे पूर्ण फॉर्मॅटिंग करत असताना जर आपल्याला एकदा कदाचित कुठला शब्द सिलेक्ट झाला आणि जर डिलीट झाला तर या ठिकाणी आपल्याला अंडू आणि रिडूचं बटन आहे, तर त्या अंडू आणि रिडूच्या बटनावर आपल्याला क्लिक करून तो मॅटर आपल्याला परत घेता येते. त्यानंतर आपल्याला जो टेबल दिलेला आहे तर टेबलमध्ये जे आपल्याला शैक्षणिक माहिती दिलेली आहे तर माऊसच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण टेबल एकदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पूर्ण सिलेक्ट केल्यानंतर याला आपल्याला काय करायचं, होम टॅबमध्ये पॅराग्राफ ग्रुपमध्ये होम टॅबमध्ये पॅराग्राफ ग्रुपमध्ये आपल्याला सेंटर अलाइनमेंट दिलेलं आहे, तर सेंटर अलाइनमेंटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जी पहिली लाईन आहे, सिरियल नंबर आहे, एक्झाम पासिंग आहे, बोर्ड आहे, तर ते आपल्याला काय करायचं, माऊसच्या साहाय्याने सिलेक्ट करायचे. होम टॅबमध्ये फॉन्ट ग्रुपमध्ये आपल्याला काय करायचं, बोल्ड करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला जो पॅराग्राफ खाली दिलेला आहे त्या पॅराग्राफची स्टाईल कुठली दिलेली आहे, त्या पॅराग्राफची ब्लॉक स्टाईल दिलेली आहे, तर पूर्ण पॅराग्राफ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. I hope पासून आपल्याला thank you पर्यंत सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि याला जस्टिफाय अलाइनमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला your faithfully आपल्याला कुठल्या साईडला क्लोज करायला सांगितलेलं आहे, तर राईट हँड साईडला सांगितलेलं आहे. जर आपल्याला लेफ्ट हँड साईडला जर सांगितलेलं असेल की जस्टिफाय करून घ्यायचा, हा पॅराग्राफ जो आहे तो जस्टिफाय करायचा आहे. त्या ठिकाणी हायलाइट झाल्यानंतर आपल्याला समजून येईल की झालं की नाही ते. या ठिकाणी आपल्याला जस्टिफाय, ओके, जस्टिफाय झालेला आहे. त्यानंतर your faithfully हा जो शब्द दिलेला आहे तर आपल्याला लेफ्ट हँड साईडला जर सांगितलेलं असेल तर आहे तसंच ठेवा, जर राईट हँड साईडला सांगितलेलं असेल तर माऊसच्या साहाय्याने दोन्ही एकदा सिलेक्ट करा. या ठिकाणी आपल्याला वर जो पॉईंट दिलेला आहे तो लेफ्ट इंडेंट म्हणजे वरला एक नंबरचा जो आहे तो फर्स्ट लाईन हँगिंग इंडेंट आणि त्यानंतरचा लेफ्ट इंडेंट. तर लेफ्ट इंडेंटला काय करायचं, आपल्याला लेफ्ट क्लिक करून प्रेस करायचं आहे आणि तीन पॉईंट पाचला आपल्याला ड्रॅग करून घ्यायचं आहे. ड्रॅग केल्यानंतर आपल्याला त्याला काय करायचं आहे, सेंटर अलाइनमेंट करून घ्यायचं आहे. ज्या सूचना दिलेल्या आहेत पॅराग्राफसाठी दिलेल्या आहेत ते ब्लॉक स्टाईल आहे आणि खाली your faithfully कुठल्या साईडला सांगितलं तर राईट हँड साईडला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो ॲड्रेस घ्यायचा राहिलेला आहे तर तो आपण आपण ॲड्रेस आपण टाईप करून घ्यायचा आहे. तर ॲड्रेस घेताना कुठून घ्यायचा, डायरेक्ट न टाईप करता या ठिकाणी आपल्याला मेलिंग ऑप्शन आहे, तर मेलिंगमध्ये सिलेक्ट रेसिपियंटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाईप न्यू लिस्ट याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पूर्ण परीक्षेमध्ये ब्लँक दिसेल तर या ठिकाणी आपल्याला दोनदा न्यू एंट्री प्रेस करून घ्यायचा आहे. न्यू एंट्री दोनदा कशासाठी घ्यायचे, तर आपल्याला या ठिकाणी दोन ॲड्रेस दिलेले आहेत, तर दोन्ही ॲड्रेस घेण्यासाठी आपल्याला दोन न्यू एंट्री घ्यायचे आहेत. तर पहिली लाईन आपल्याला टाईप करण्यासाठी कुठून कुठपर्यंत करायची आहे, तर आपल्याला टू जो दिलेला आहे the principal, तर पहिली लाईन आपल्याला फर्स्ट नेम मध्ये आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. फर्स्ट नेम मध्ये पहिली लाईन घ्यायची आहे. दुसरी लाईन घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, ॲड्रेस लाईन वन मध्ये घ्यायची आहे. दुसरी लाईन आपल्याला इथून इथपर्यंत घ्यायची आहे, जिथं डॉट डॉट दिलेला आहे तर तिथून तिथपर्यंत दुसरी लाईन आपलं फर्स्ट ॲड्रेस लाईन वन मध्ये घ्यायची आहे.
हे टाईप करत असताना जर आपल्याला काही चुका झाल्या असतील तर आपण त्या चुका दुरुस्त करू शकतो. विद्यार्थ्यांनी पूर्ण पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी याच्यामध्ये जो तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे तो तो तीस मिनिटाचा वेळ घेऊन आपण पूर्ण टाईप करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये तिसरी जी लाईन दिलेली आहे ती आपल्याला इथून इथपर्यंत दिलेली आहे, डॉट पासून डॉट पर्यंत दिलेली आहे. तर ऍड्रेस लाईन टू मध्ये आपल्याला ते पूर्ण टाईप करून घ्यायचं आहे. हा झाला पहिला ऍड्रेस. पहिला ऍड्रेस झाल्यानंतर आपल्याला दुसरा ऍड्रेस लगेच टाईप करून घ्यायचा आहे. तर दोन्ही ऍड्रेस टाईप केल्याशिवाय आपल्याला आउट ऑफ मार्क मिळणार नाही. तर दुसरा ऍड्रेस दिलेला आहे तर आपल्याला कुठून कुठपर्यंत घ्यायचा आहे, तर पहिली लाईन जी दिलेली आहे ते आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी जी लाईन दिलेली आहे इथून इथपर्यंत घ्या आणि तिसरी जी लाईन दिलेली आहे ते आपल्याला इथून इथपर्यंत घ्या. तर या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे की दुसरा जो टॅब घेतलेला आहे तर दुसऱ्या टॅबमध्ये आपल्याला काय करायचं, फर्स्ट नेम मध्ये जे दिलेलं आहे ते आपण खुणा केलेलं आहे त्याच त्याच पद्धतीने परीक्षेमध्ये आपल्याला ऍड्रेस टाईप करून घ्यायचा आहे. तर पहिली लाईन आपण इथून इथपर्यंत त्याच्यामध्ये फर्स्ट नेम मध्ये टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी जी लाईन आहे ते आपण इथं दिलेलं आहे तिथून इथपर्यंत ऍड्रेस लाईन वन मध्ये आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. आणि तिसरी जी लाईन दिलेली आहे ती ऍड्रेस लाईन टू मध्ये आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. टाईप करत असताना विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक टाईप करून घ्यायचं आहे, कुठलाही गोंधळून जायची गरज नाही, व्यवस्थित टाईप करून घ्यायचं आहे. म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला पंधरा पैकी पंधरा गुण मिळू शकतील. या ठिकाणी ऍड्रेस लाईन वन वन मध्ये दुसरी लाईन घेतली आणि तिसरी लाईन मध्ये आपल्याला काय करायचं आहे, ऍड्रेस लाईन टू मध्ये तिसरी लाईन आपल्याला टाईप करून घ्यायची आहे. टाईप करत असताना आपण मेलिंग मध्ये गेलात, त्यानंतर सिलेक्ट रेसिपिएंट आणि टाईप न्यू लिस्ट याच्यामध्ये आपण हे इन्सर्ट करून घेतलेलं आहे आणि न्यू टॅबवर न्यू एंटरवर क्लिक करून आपण दोन टॅब घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण पहिला ऍड्रेस घेतलेला आहे, पहिली लाईन फर्स्ट नेम मध्ये घेतलेली आहे, दुसरी लाईन घेतली आहे ऍड्रेस लाईन वन मध्ये घेतली आहे आणि तिसरी लाईन जी घेतलेली आहे ती ऍड्रेस लाईन टू मध्ये घेतलेली आहे. हे झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ओके बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला टूच्या तिथे काय करायचं आहे, कर्सर चिटकून घ्यायचा आहे, एक एंटर प्रेस करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ऍड्रेसची स्टाईल कुठली दिलेली आहे तर ब्लॉक स्टाईल दिलेली आहे. तर ऍड्रेसची ब्लॉक स्टाईल घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे मेलिंगमध्ये इन्सर्ट मर्ज फील्डमध्ये आपण ज्या टॅबमध्ये आपण टाईप करून घेतलेला आहे तेच आपल्याला मार्जिनला चिटकून टाईप करून घ्यायचं आहे. इन्सर्ट मर्जच्या पुढे जो डॉट दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा काय घ्यायचं आहे, फर्स्ट नेमवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक एंटर प्रेस करायचा आहे. ब्लॉक स्टाईल मध्ये असल्यामुळे ते मार्जिनला चिटकूनच घ्यायचं आहे. त्यानंतर इन्सर्ट मर्ज फील्डवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर ऍड्रेस लाईन वन वर क्लिक करून घ्यायचं आहे.
जर असं एक्स्ट्रा झालं आलं तर बॅक पेज आपण ते डिलीट करू शकतो. एक एंटर प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर इन्सर्ट मर्ज फील्डवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि ॲड्रेस लाईन टू करून घ्यायचं आहे. ज्या आपण टॅबमध्ये टाईप करून घेतलं आहे तीच आपण इन्सर्ट केलेलं आहे का ते एकदा खात्रीपूर्वक पाहायचं आहे. जर याच्यामध्ये ॲड्रेसची स्टाईल इंडियन स्टाईल असेल तर पहिल्याला एक टॅब घ्या, दुसऱ्याला दोन घ्या, तिसऱ्याला तीन घ्या. या लेटरमध्ये आपल्याला काय केलं आहे, याच्या स्टाईल जी एकूण दिलेलं आहे ते ब्लॉक स्टाईल दिलेलं आहे, तर ब्लॉक स्टाईलच्या पद्धतीने आपण टाईप करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे दिलेला आपण ॲड्रेस बरोबर घेतलाय का नाही, टाईप झालाय का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं, मेलिंगमध्ये जायचं आणि प्रिव्ह्यू रिझल्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. प्रिव्ह्यू रिझल्टवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पूर्ण ब्लॉक दिसेल, ब्लँक दिसेल. तर ब्लँक दिसल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिला ॲड्रेस दिसेल. त्यानंतर एकदा नेक्स्ट बटनावर क्लिक करा, इथं दुसरा ॲड्रेस दिसेल. तर याच्यामध्ये आपल्याला पूर्ण फॉर्मॅटिंग एकदा पाहून घेऊ कशा पद्धतीने केलेली आहे. जर याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर मेल मर्ज करण्याच्या अगोदरच आपल्याला काय करायचं, चुका दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. आपण मेन हेडिंग जे आहे ते तीन पॉईंट पाचला ड्रॅग केलेलं आहे. पहिली लाईन आहे त्याला बोल्ड केलं आहे, डेटच्या अगोदर एक एंट्री प्रेस केला आहे. ॲड्रेसची स्टाईल आपण काय केलेलं, ब्लॉक स्टाईल आहे, त्याच्यामुळे आपण ते मार्जिनला चिटकूनच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जो पॅराग्राफ दिलेला आहे तो पॅराग्राफ काय केलेला आहे, ब्लॉक स्टाईल असल्यामुळे मार्जिनला चिटकून घेतलेला आहे आणि जी पॅराग्राफची स्टाईल आहे तीच सब्जेक्ट आणि रेफरन्स आपल्याला वापरून घ्यायची आहे. त्यानंतर पर्सनल डिटेल्स घेतलेला आहे. पर्सनल डिटेल्सला आपण काय केलं आहे, सेंटर, बोल्ड, अंडरलाईन ह्या तीन गोष्टी केल्या आहेत. त्यानंतर नेम, ॲड्रेस हे शब्द पूर्ण बोल्ड करून घेतलेले आहेत. त्याला पहिल्याला एक टॅब दिला आहे, त्याच्यानंतर डॉट डॉटच्या नंतर एक टॅब घेतलेला आहे. पूर्ण टेबल घेताना आपण इन्सर्टच्या माध्यमातून टेबल घेतलेला आहे. टेबल पूर्ण टाईप करून घेतलेला आहे. टेबल आपण काय केलं आहे, सेंटर अलाइनमेंट घेतलेलं आहे आणि पहिल्या लाईनला काय केलं आहे, बोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो खाली ॲड्रेस दिलेला आहे, पॅराग्राफ दिलेला आहे, तर पॅराग्राफला आपण जस्टिफाय केलं आहे आणि राईट साईडला क्लोज करायला सांगितलं, त्याच्यामुळे आपण तीन पॉईंट पाचला ड्रॅग करून आपण राईट हँड साईडला घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता जे घेतलेलं आहे ते लेटर एकच दिसतंय. तर दोन ॲड्रेसचे दोन लेटर पाहण्यासाठी आपल्याला परीक्षेमध्ये जर आपल्याला मेल मर्ज फिनिश होत असेल तर आपल्याला मेल मर्ज फिनिश करायचं आहे. तर नाही दिसेल तर नाही दिसू द्या, परंतु मेल मर्ज फिनिश केल्याशिवाय आपल्याला पंधरा पैकी पंधरा गुण मिळणार आहे. या ठिकाणी मेलिंगमध्ये आपल्याला काय करायचं, मेल मर्ज फिनिशवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये आता मेल मर्ज फिनिश केलेला आहे. तर मेल मर्ज फिनिश केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन ॲड्रेसचे दोन वेगवेगळे आपल्याला लेटर या पद्धतीनं दिसून दिस-, दिसून येतील. तर आपल्याला परीक्षेमध्ये पंधरा पैकी पंधरा गुण मिळवण्यासाठी या लेटर्सचा आपण वापर करून घ्यायचा आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला out of out of mark घ्या. आणि काही जर आपल्याला अडचण आली असेल वेदांत टेक्नॉलॉजीशी संपर्क करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला आउट ऑफ गुण घ्या. धन्यवाद.